अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. 31 मार्चला स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन म्हणजे जन्मदिन. आणि या दिवशी जसं बघा आपण आपल्या मुलांचे, आपल्या आपल्या पतीचे, आपल्या घरातल्या व्यक्तींचे जन्मदिवस, वाढदिवस, बर्थडे साजरा करतो, तसंच आपण महाराजांचा सुद्धा प्रकट दिन खूप उत्साहानं साजरा करणार आहे. आणि हा दिवस आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. ह्यासाठी बघा <clears throat> स्वामी समर्थांचा जो प्रकट दिन आहे तो बघा 1856मध्ये अक्कलकोटच्या खंडोबाच्या मंदिरात त्यांचे दर्शन झाले आणि चैत्र शुद्ध द्वितीया तिथी होती, म्हणून आपल्याला या दिवशी प्रकट दिन साजरा करायचा आहे. <clears throat> त्यानंतर बघा आपल्याला दत्त महाराजांचे तिसरे अवतार स्वामी समर्थ आहेत आणि त्यामुळं आपल्याला ह्या दिवशी भरपूर सेवा महाराजांची, भरपूर उपाय करायचे आहेत. आणि आपल्या आयुष्यात दुःख, संकट, अडचणी हे येतातच. कितीही माणूस श्रीमंत असू दे, गरीब असू दे, मध्यमवर्गीय असू दे, माणसाला जन्माला घातले म्हटल्यानंतर सुख दुःख हे असणार. आणि हे सुख जसं आपण आनंदानं स्वीकारतो तसं दुःखसुद्धा पेलण्याची ताकद, दुःखातून बाहेर पडण्याची ताकद आपल्याला स्वामी समर्थ महाराज देतात. बघा, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, म्हणजे स्वामी समर्थ महाराज सदैव आपल्या पाठीशी आहेत आणि महाराज स्वामी समर्थ महाराज आहेत म्हणून आज आपण ह्या जगामध्ये आहे. हे घर, ह्या घरातलं सगळं ऐश्वर, दुःख, सुख, संपत्ती, आरोग्य सगळं स्वामी समर्थ महाराजांनी दिलेलं आहे. आणि हे करत असताना आपण दुःख ज्या वेळेला येतं त्यावेळेला आपण सेवा सोडायच्या नाही, स्वामी समर्थांचं नामस्मरण सोडायचं नाही, त्यातून मार्ग काढण्याचं काम स्वामी समर्थ करत असतात आणि आपली परीक्षासुद्धा ते बघत असतात, तुम्ही ह्यातून किती बाहेर पडता. म्हणून दुःखातसुद्धा स्वामी समर्थ महाराजांच्या अजिबात सेवा सोडू नका. 11 मार्चपासून 31 मार्चपर्यंत 21 दिवसाची अत्यंत प्रभावी अशी तुम्हाला सेवा करायची. ही सेवा कोणती तर बघा 11 तारखेपासून 31 तारखेपर्यंत तुम्ही दररोज सकाळी लवकर उठायचं, तुमच्या मुख्य दरवाजाची साफसफाई, होंबऱ्याला हळदी कुंकू, हळदीचं लिंपण रोज करायचं, तुळशीजवळ सडा रांगोळी, तुळशीला दिवा, अगरबत्ती, जल, हळदी कुंकू घालायचं, सूर्याला दररोज लवकर जल अर्पण करायचं आणि त्यानंतर तुमच्या घरातली साफसफाई करायची.
तुम्ही सुचिरभूत झालेला असता, कपडे स्वच्छ धुतलेली घालायची आणि त्यानंतर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची एक मूर्ती जी असते आपल्या देवघरामध्ये, स्वामी समर्थांची जी मूर्ती आहे ती पितळेची किंवा पंचधातूची किंवा चांदीची असावी. <clears throat> कुठल्याही म्हणजे सिरॅमिकची किंवा इतर ज्या गोष्टी असतात त्याची नसावी. फक्त पितळ, तांब किंवा चांदीची, सॉरी पितळेची किंवा पंचधातूची किंवा चांदीची ह्या मूर्ती असावी आणि ती 3 इंचाच्या वर नसावी. अतिशय मोठी पण घ्यायची नाही आणि अतिशय छोटी नाही, म्हणजे 3 ते 4 इंच एवढी मूर्ती असावी. ही मूर्ती जी आहे ही तुम्हाला हवी असेल, स्वामी समर्थ महाराजांची जी मूर्ती तुम्हाला हवी असेल तर मी दिलेल्या लिंकवरती तुम्ही ती मूर्ती मागवू शकता. ही मूर्ती तुम्हाला ओरिजिनल, खात्रीशीर आणि डिस्काउंटमध्ये मिळेलच, त्याबरोबर तुम्हाला वॉरंटी कार्डसुद्धा मिळेल, त्यामुळे तुम्ही मागवू शकता. तर सेवा काय बघा, सगळ्यात पहिल्यांदा स्वामी समर्थांची जी मूर्ती आहे ती तुम्ही एखाद्या तामणमध्ये किंवा स्टीलच्या ताटामध्ये घ्यायचं. आता हल्ली मेटलची ताटं निघले ती नाही, चांदीचं तामण असेल तरी चालेल. दिवा प्रज्वलित करायचा, मूर्ती तामणमध्ये घ्यायची, त्यानंतर तुम्ही दुधाचा, पाण्याचा किंवा पहिल्यांदा पाण्यानं अभिषेक घालायचा, दुधानं अभिषेक घालायचा आणि त्यानंतर पाण्यानं परत धुवून घ्यायची मूर्ती. नसेल तर पाण्यानं, पंचामृतनं आणि दुधानं आणि नंतर पाण्यानं किंवा दूध आणि पाणी मिक्स करून जरी तुम्ही दररोज अभिषेक घालायचा. अभिषेक घालत असताना स्वामी समर्थ मंत्र म्हणायचा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा तारक मंत्र म्हणत जरी घातला तरी चालेल. त्यानंतर तुम्ही मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची, हिनाचं अत्तर लावायचं, कारण हिनाचं अत्तर स्वामी समर्थ महाराजांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे स्वामी समर्थांना हिनाचं अत्तर लावायचं, पिवळं चंदन, अष्टगंध लावायचं, स्वामी समर्थांना आसनावरती ठेवायचं, त्यांचं पाण्याचं पात्र जवळ भरून ठेवायचं, एक झेंडूचं फूल किंवा सोनचाफ्याचं फूल, पिवळं कोणतंही फूल तुम्ही महाराजांना अर्पण करायचं. तुम्ही दूध साखर किंवा <clears throat> एखादे पिवळी मिठाई जे काय तुमच्याकडं उपलब्ध असेल त्याचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर 11 माळी जप करायचा. ही जी माळ आहे ती तुळशीच्या मण्याची माळ जी तुम्हाला केंद्रामध्ये मिळते ती घ्या किंवा मी दिलेल्या लिंकवरून सुद्धा तुम्ही ती माळ मागवू शकता जपाची आणि त्याच्यावरती तुम्ही मंत्र म्हणू शकता. हा मंत्र म्हणत असताना जी माळ आहे ती तुम्ही इथे ह्या 3 बोटांनी धरायची आणि ज्या वेळेला तुम्ही त्यामध्ये मेरुमणी असतो तो वळून म्हणजे फिरवू न घेता परत रिटर्न माळ घ्यायची. तर प्रत्येक वेळी असं म्हणायचं की बघा आपण काय करतो, गडबड असते, आपल्याला कुठेतरी जायचं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणतो. पण नाही, 11 माळी जप तो आहे तो अगदी मनापासून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा अगदी हळू आणि एकाग्रतेनं म्हणायचं. ही 11 माळी तुम्ही जप करायचा आणि सकाळी संध्याकाळी तुम्ही महाराजांची आरती करायची. समजा तुम्हाला 11 माळा जर जप नाही जमला तर तुम्ही तारक मंत्राची सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. मग तारक मंत्र 11 वेळा म्हणा, 21 वेळा म्हणा, 51 वेळा म्हणा, 108 वेळा म्हणू शकता तुम्हाला जेवढा. हे म्हणत असताना तुम्ही संकल्पयुक्त जरी केला, समजा तुमच्या आयुष्यात दुःख आहे, संकट आहे, कुठली अडचण आहे, कुठल्या कामासाठी तुम्ही करणार असाल तर उजव्या हातामध्ये पाणी, हळद, कुंकू, अक्षदा ला एखादं फूल घ्यायचं, संकल्प करायचा, श्री स्वामी समर्थ महाराज मी अमुक अमुक कामासाठी हे करत आहे, आणि नंतर मग सुरुवात करायची. पण मी सांगते, संकल्प न करता सुद्धा तुम्ही स्वामी समर्थांची सेवा करा, कारण स्वामी समर्थ महाराजांना तुमचं सगळंच दिसत असतं. तुमच्या आयुष्यात काय नको आहे, तुम्हाला काय पाहिजे, तुमच्या आयुष्यात काय अडचणी आहेत, तुम्हाला दुःख काय आहे, सगळं महाराजांना दिसत असतं. त्यामुळं तुम्ही न संकल्प करता सुद्धा 11 माळी जप किंवा 11 वेळा तारक मंत्र, 51 वेळा तारक मंत्र म्हटला तरी चालेल. हे कधी म्हणू शकता? सकाळी पहाटे 4 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत कधीही म्हणू शकता, फक्त 12 ते 12:30ची वेळ सोडून, कारण हा भिक्षेचा त्यांची वेळ असते. त्यामुळं तुम्ही नक्की हे उपाय करा. त्याबरोबर दुसरा अजून एक मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्यातसुद्धा प्रकट दिनानिमित्त काय सेवा करायची याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझे व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. माझ्या मुलीचं सुद्धा यूट्यूब चॅनल आहे, त्याचं लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या, त्या लिंकवरती सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा. कोणाचाही व्हिडिओ तुम्ही बघा, सबस्क्राईब करत जा, कारण तुमच्या एका सबस्क्राईबनं व्हिडिओ बनवणाऱ्याला खूप सपोर्ट मिळतो आणि तुमचं ह्यातून काही नुकसान होत नाही. तुम्ही प्रोत्साहन दिल्याचा सुद्धा तुम्हाला आशीर्वाद मिळत असतो. त्यामुळं नक्की सबस्क्राईब करत जा. श्री स्वामी समर्थ.